सिविंग टू ऑल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपल्याला गळ्याला बटणपट्टी करायची असेल तर आपण कशा पद्धतीने करू शकतो. त्यासाठी मी हा एक कापड घेतलेला आहे, त्याला अशा हाफमध्ये फोल्ड केलं आणि त्यानंतर अर्ध्या भागातून इथे एक शिलाई मारून घेतली. आता मी इथे शिलाई केलेली आहे, तुम्ही बघू शकता हा असा पलटून जाणार. हा पलटवल्यानंतर त्या शिलाईच्या बाजूलाच आणखी एक शिलाई मी इथे मारून घेणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि आपण पटकन जे नवीन बिगनर्स आहे त्यांनी इझिली अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता, बटणपट्टी करू शकता. आता मी ती शिलाई मारून घेतली आणि त्या दोघांच्या मधातल्या गॅपमधून मी हे कट करून घेणार आहे आणि नंतर त्या कटमधून आपल्याला हा कापड टर्न करून घ्यायचा आहे आतल्या बाजूला. अशा प्रकारे हा आतमध्ये टर्न झालेला आहे. आता मागच्या बाजूला आपल्याला तो कापड असे फोल्ड करायचा असतो. तो कापड आपल्याला या पद्धतीने अर्धा फोल्ड करायचा आहे, परंतु शिलाई मारताना मी फक्त हे मागे दाखवायचं साठी सांगत आहे, पण शिलाई मारताना आपल्याला समोरूनच शिलाई करायची आहे. तो फोल्ड असणार आहे मागून आणि आपल्याला समोरून मी फोल्ड करून घेतला आहे आता आणि मी समोरून फक्त त्या खालच्या कापडावर शिलाई मारते आहे. त्यानंतर सुईला टर्न करून खालच्या बाजूला आपल्याला एक आयताकृती शिलाई मारून घ्यायची आहे. आपण याचा उपयोग कॉलरचा नेक करताना करू शकतो, ज्यामुळे आपल्याला तिथे हुक बटन लावता येतं किंवा लहान मुलांच्या फ्रॉकवर. आता इथे मी एक आयताकृती शिलाई मारणार आहे. परत एक टर्न आणि असं करून परत जिथून मी आलेली आहे शिलाई मारत तिथेच परत शिलाई मारत मी बाहेर निघून जाणार. अशा प्रकारे आपल्याला खूपच सोपी पद्धतीने आपल्याला plakets तयार करता येतं. बटन लावण्यासाठी, हुक लावण्यासाठी, जेव्हा कॉलरचे ब्लाउजेस असतात, कॉलरचा आपण ड्रेस शिवतो त्यावेळेस वगैरे आपल्याला हे करता येतं आणि नीट क्लीन होतं. बघू शकता किती क्लीन झालेलं आहे ते, फिनिशिंगनी.